हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी नवीन एक अशी रेसिपी बनवणार आहे कच्च्या केळापासून. तर पहा, मी ही दोन कच्ची केळं घेतलेली आहे. एकदम टेस्टी आणि मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर हे कच्चे केळाचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. हे पहा, असे छोटे छोटे पीस मी करून घेतलेले आहे. आता त्याची साल काढून घ्यायची. एकदम तुम्ही कधीही पण असं खाल्लेली नसेल बघा ही रेसिपी, एकदम टेस्टी मस्त आणि मुलं तर खूप उड्या मारू मारू खातील, आनंदाने खातील, एकदम अशी ती टेस्टी अशी ही रेसिपी आहे. या प्रकारे आपण त्याचे सर्व फोडींचे साल काढून घ्यायचं आहे कच्च्या केळीचं. आपण कटोरी बनाना चाट करणार आहोत. तर पहा, असेच मी सगळ्या फोडींचे साल काढून घेते. आणि आता तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पहा, सगळ्या पिसांचे आपण साल काढून घेतलेले आहे. आता आपलं तेल पण गरम झालेलं असेल. हे पहा, आपलं तेल गरम झालेले आहे. आपण हे पीस असे घालून घेऊया त्याच्यामध्ये, तेलामध्ये तळून घ्यायचे आपल्याला हे बनाना पीस. आता सगळे पीस घालून घेते. एक 2-3 मिनिटं असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असे. तर हे पहा, आपले तळून झालेले आहेत. आता मी त्यातले काढून घेते बघा. बघा, या तडका पॅनमध्ये मी असे हे 4 काढून घेतलेले आहेत. असे हे 4 काढून घेतलेले आहेत. तर पहा, हे 4 मी पीस काढून घेतलेले आहेत आणि ते असे दाबून घ्यायचे. बघा, त्या वाटीला मी पेपर लावलेला आहे कॅरी बॅगचा. हे पहा, छान अशी आपली ही वाटी तयार झालेली आहे. व्यवस्थित दाबलं गेलं नाही आहे. असेच त्या 4 इंची पण अशी वाटी तयार करून घ्यायची आहे आपल्याला मस्त अशी.
तर हे पहा, मी 3 कटोरी बनवून घेतलेली आहे. आपल्याला बनाना कटोरी चाट बनवायचा आहे. त्यासाठी काबुली पण मी कुकरला लावलेले आहेत, शिजून घ्यायचे आहेत काबुली चना. तर आता ह्या वाट्या आपण पुन्हा तळून घेणार आहोत. खमंग अशा कटोरी आपल्याला तळून घ्यायच्या आहे. हे पहा, किती छान अशी आपली ही कटोरी तयार झालेली आहे. हे दुसरे पण पाहूया. कच्च्या बनानापासूनचा आपण हा चाट बनवणार आहोत. बघा, एकदम टेस्टी अशा आपल्या ह्या कटोऱ्या तयार होणार आहे. तर पहा, आता मी ह्या कटोऱ्या काढून घेते. आणि हे ना कच्चा केळ आहे ना, अजिबात तेल शोषत नाही आहे, अजिबात तेलकट होत नाही आपल्या ह्या कटोऱ्या. तर पहा, ह्या तिन्ही कटोऱ्या आपल्या झालेल्या आहेत. इतक्या छान असं बघा किती खरपूस आणि खमंग तळून झालेले आहेत. आता आपण हे उतरून ठेवूया तेलातलं. ह्या पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. थोडीशी मी मोहरी घालते, थोडं जिरं घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं मॅगी मसाला घालायचा. आता काबुली शिजायला कुकरला लावली तेव्हा मी मीठ घातलं होतं, आता थोडंसं मीठ घालायचं, कारण मॅगी मसाल्यात पण मीठ असतं, त्यामुळं नाही घातलं तरी चालेल, पण मी आता थोडंसं घातलं चिमूटभर. आणि मग आपले हे काबुली त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. छान असं मिक्स करून घ्यायचे आपलं सगळा मसाला. चाट मसाल्याने हे चणे खूप छान लागतात. आता हे थोडे जरा असं झालेले आहे. कोथिंबीर असली तर कोथिंबीर पण घाला. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, संपली आहे. छान असं आपले काबुले पण तयार झालेले आहेत. पहा, एकदम टेस्टी लागतात हे काबुले असे चाट मसाले, म्हणजे आपलं मॅगी मसाल्याने. चाट मसाला पण आपण वापरणार आहोत, पण वरून नंतर. तर पहा, बनानापासून केलेली कटोरी आणि आपले काबुली चणा झालेला आहे छान असा. आता हे जरा थंड होऊन देऊया, नंतर पुढली प्रोसेस करूया.
तर हे पहा, आपली ही कटोरी तयार झालेली आहे कच्च्या बनाण्याची. परत आपण काबुली चणे शिजून घेतले होते, ते पण थंड झालेले आहेत. आपण छान असे मसालेदार केलेले आहेत हे पहा, ते पण थंड झालेले आहेत. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे दही पण, हे दही छान असं फेटून घेणार आहोत आपण. असं स्मूदी स्मूदी लागलं पाहिजे, झालं पाहिजे असं एकदम मऊसूद असं. हे पहा, छान असं आता मी फिरून घेते हे चमच्याने म्हणलं. हे पहा, तुम्ही याच्यात थोडीशी साखर पण घालू शकता, म्हणजे छान टेस्ट येते. हे पहा, झालेलं आहे आपलं हे दही पण म्हणून. आणि त्यासाठी चाट मसाला घेतलेला आहे. आता प्रथम आपण या कटोरीमध्ये आहे ना हे मसालेदार काबुली चणे घालून घ्यायचे आहेत. बघा, छान असं आपले काबुली चणे झालेले आहेत. त्याच्यावर थोडासा कांदा घालायचा आहे. दही घालायचे. बघा, सर्व दही घालून झालेलं आहे. आता थोडासा आपला चाट मसाला भरभरून घ्यायचा आहे. बघा, झालेला आहे. थोडासा असा टोमॅटो घालूया. तुमच्याकडे बारीक शेव असली तर ती घाला, थोडीशी कोथिंबीर घाला. मी थोडीशी अशी पापडी घालते. छान अशी कुस्करून बारीक बारीक तुकडे करून घालायचे. तर पहा, ही आपली बनाना कटोरी चाट तयार झालेली आहे. बघा किती टेस्टी आणि मस्त दिसते. वेगळं असं काहीतरी नवीन केलं पहा, लहान मुलं किती आवडीने खातील. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. तर पहा, कोथिंबीर पण घातलेली आहे. किती सुंदर अशी आपली ही रेसिपी दिसत आहे. कटोरी बनाना कटोरी चाट आपला तयार.